पवित्र तुळशी वृंदावन, रांगोळीनं प्रफुल्लित झालेलं अंगण, फुलझाडांवर उमललेली सुंदर फुले, त्या सर्वांवर पडलेली सूर्याची तेजस्वी कोवळी किरणे, अशा रम्य पहाटे मनाचे श्लोक म्हणत रामदास स्वामी आणि त्यांचे शिष्य घरोघरी जाऊन भिक्षा मागत. संपूर्ण देश परकीयांच्या ताब्यात असताना केवळ महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण झाले. त्यात या संत मंडळींचा मोठा हातभार होता. घरोघरी जाऊन पोहोचलेले मनाचे श्लोक महाराष्ट्रातील जनतेला जागे करू लागले, त्यांच्यात चैतन्य भरू लागले. शिवाजी महाराजांसारखा पराक्रमी जाणता राजा आणि चैतन्याने भरलेली प्रजा, स्वराज्य न होईल तरच नवल. तर ऐकू समर्थांचे मनाचे श्लोक. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे. समर्थ म्हणतात, मना तू सज्जन आहेस, तू भक्तीचा सर्वश्रेष्ठ मार्ग धर. काही लोक लहान मुलांशी बोलताना त्यांना एखादी चांगली गोष्ट करायला सांगायची असेल तर त्यांच्याशी अतिशय प्रेमाने बोलतात. त्यांना गुणीबाळ म्हणतात. तू गुणीबाळ आहेस ना, मग हे कर. तसे समर्थ मनाला भक्तिमार्गावर चालण्यासाठी मनाशी गोड बोलत आहेत. मनाला सज्जना म्हणत आहेत. मना, तू सज्जन आहेस, सज्जनाला चांगलेच वागावे लागते, स्वार्थात लोभात गुंतून नाही चालत, त्यामुळे तू भक्तीचा मार्ग धर. पूर्वी ईश्वराला संतुष्ट करण्यासाठी काही जण योगमार्ग अवलंबित तर काही जण होम हवन करीत. अर्थात सर्वसामान्य माणसाला हे जमत नव्हते, पण नामस्मरण करून भक्ती करणे हे गरीबातील गरीब माणूसही करू शकतो व तो मोक्षपदाला पोहोचू शकतो असे रामदास स्वामी म्हणतात. तरी श्रीहरी पाविजयतो स्वभावे. भक्ती केल्यावर देव पावतो, कारण तो त्याचा स्वभाव आहे. मनोभावे भक्तिमार्गावरून वाटचाल झाली म्हणजे श्रीहरीची भेट होते असे समर्थ म्हणतात. इथे श्रीहरी म्हणून समर्थ राम व कृष्ण यात भेद नाही असे दर्शवतात. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारः केशवम प्रतिगच्छति. आकाशातून पडलेले सर्व पाणी समुद्रालाच मिळते, तसे सर्व देवतांना केलेले नमस्कार केशवालाच पोहोचतात असे समर्थ जाणून आहेत. म्हणून राघवाचा व श्रीहरीचा मार्ग वेगळा नाही, एकच आहे असे ते सूचित करतात.
जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे. एकदा एका उपवर मुलीला पाहायला वराकडील मंडळी आली होती. पोहे मुलीच्या आईने बनविले, पण बाहेर पाहुण्यांना देताना हे पोहे मुलीने स्वतः बनविले आहेत असे सांगितले. त्यावर त्या मुलीच्या धाकट्या छोट्या बहिणीने सांगितले, नाही, माझ्या आईने बनविलेत. पाहुणे निघून गेल्यानंतर सर्वजण तिला म्हणाले, असे खरे का सांगितले? ती म्हणाली, तुम्हीच शिकवता ना नेहमी खरे बोलावे, शाळेतही तेच शिकवतात, मग तुम्ही खोटे का बोललात? हा गमतीचा भाग असला तरी विचार करायला लावणार आहे. खरे काय, खोटे काय, योग्य काय, अयोग्य काय, हे खऱ्या अर्थाने लक्षात यायला वेळ लागतो. लोक ज्या गोष्टी निंदनीय मानतात त्या आपण करू नये, पण त्या नेमक्या कोणत्या हे विचार करून ठरवावे लागेल. उदंडाचे उदंड ऐकावे, परी ते प्रत्यय पहावे, खरे खोटे निवडावे अंतर्यामी, असे समर्थ म्हणतात. जनी वंध्यते सर्व भावे करावे. लोकांमध्ये रूढ असलेल्या चांगल्या वाईटांच्या कल्पना या अनेक पिढ्यांच्या अनुभवावर ठरलेल्या असतात. त्यामुळे लोकमताचा आदर करावा. भली माणसे ज्याला चांगले म्हणतात त्याचा प्रयत्नपूर्वक स्वीकार करावा, ते आचरणात आणावे असे समर्थ म्हणतात. तरी आपल्या आजूबाजूच्या सर्व लोकांचे बोलणे ऐकून घ्यावे, मग मनातल्या मनात त्यांचे विश्लेषण करावे, मग त्याला आपल्या अनुभवाची आणि ज्ञानाची वैचारिक चाळण लावावी. लोकांना वंदनीय असणाऱ्या गोष्टींचा अशा प्रकारे स्वीकार करावा असे समर्थच सांगतात. बोला जय जय रामकृष्ण हरी.